नमस्कार, Abhira's craft and stitching तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अनारकली वनपीस गाऊन शिवणार आहोत. त्यासाठी आपण मापे बघूया. ड्रेसची पूर्ण लांबी आहे पन्नास. टॉप पार्टची आपण पहिले टॉप पार्ट कटिंग करणार आहोत, त्याची मापे बघूया. टॉप पार्टची उंची आहे सोळा, छाती आहे फोर्टी टू, कमर घेर आहे थर्टी सिक्स, हात लांबी आहे फोर्टी टू, हात घेर आहे पाच. पुढील गळ्याची उंची आहे सात, मागील गळ्याची उंची आहे साडेदहा. आपण अस्तरवर माप टाकून घेऊया. पूर्ण लांबी आहे सोळा प्लस एक इंच, आंदा आहे साडेसहा, मुंडा उंची आहे साडेसहा, छातीचा चौथा भाग आहे सव्वा दहा, मी पाव इंच लुजिंग ठेवले, प्लस दोन इंच. कमर आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग आहे नऊ, प्लस दोन इंच लुजिंग. गळा रुंदी आहे तीन, पुढील गळा आहे सहा प्लस अर्धा इंच, इकडून गळा रुंदी सव्वा तीन घेतली आहे मी. मुंड्याला आकार देऊन घेऊया. याचा अर्धा करायचा सव्वा तीन, इकडून एक इंच, इकडून अर्धा इंच आपण आकार देऊन घेऊया. मी गळा जेव्हा ड्रेस शिवणार आहे तेव्हा कटिंग करून दाखवते. आता आपण हे कटिंग करून घेऊया. मागील पुढील भाग आपण अस्तरवर काढून घेतलेला आहे.
पहिले मागील मुंड्याचा आकार काढून कापून घेऊया आपण. मागील भाग आपण वेगळा ठेवूया. दोन्ही भाग आपले कटिंग झालेले आहेत. आपण साडीचा ड्रेस शिवणार आहोत. ही साडी आहे, याचा मी पदर याच्या आपण आज शिवणार आहोत. ही दोन्ही साईडच्या बॉर्डर कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर आपण टॉप पार्ट ठेवून कटिंग करून घेऊया. डबल घडी ठेवायची, टाचण्याने पिनअप करून घेऊया आपण. आपण कटिंग करून झालेला आहे, मागील भाग ठेवून घेऊया.
दोन्ही पार्ट आपले कटिंग झालेले आहे. आपण हाताचे माप काढून घेऊया. तिला पूर्ण फुल हँड हवे, पुढे थोड्या चुन्न्या असतात ना तसे हात आहे. लांबी आहे सव्वीस, त्याच्यात प्लस एक इंच. इथून नऊ इंच, एक रेष मारून घेऊया. खाली तीन इंच आणि इथून दोन इंच. हात घेर आहे आपला पाच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. ही लाईन आपण इकडे जॉईन करून घेऊया. तर मुंड्याचा आकार देऊन घेऊया. इकडून दोन इंच, इथे खाली अर्धा इंच. तर हात काढताना काय काहींना समजत नाही ही घडी कितीची घ्यायची काय घ्यायची, मी सांगते कसं करायचं. हा आपला पुढील भाग आहे, ते वर्ध वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनला जाणार. मी इथून मोजायचं नऊ, इथून इथे किती आलं नऊ आणि इथून एक्स्ट्रा दोन इंच म्हणजे बारा झाले. हे बघा, इथून बरोबर आपली बाराची घडी येत आहे. हात कटिंग करून घेऊया.
दोन्ही भाग आपले कटिंग झालेले आहे. ते आपण कपड्यावर ठेवून घेऊया. ही चार फोल्ड मी घडी केलेली आहे, त्याच्यावर आपण हात ठेवून घेऊया. इथे थोडंसं जॉईन द्यायला लागेल. हात जास्त झाला तर नंतर कटिंग करता येते, जॉईन द्यायचं म्हटलं की नंतर त्रास होतो. आपण हाताचा दुसरा सेप घेऊया, काढून घेऊया. दोन्ही सेप आपले काढून झालेले आहे. आपण खालच्या कळ्या कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मी ही साडी सोळा फोल्ड केलेली आहे. हे बघा, एक पंधरा सोळा. हे बघा, या कळ्या कशा कटिंग करायच्या ते मी तुम्हाला सांगते. आपला टॉप पार्ट आहे त्याची लांबी आहे सोळा, सोळा इंच वजा करायचे आणि आपण खाली पाच इंचाची लेस लावणार आहोत, ते वजा करायचे. राहते आपली एकोणतीस प्लस एक इंच, म्हणजे इथे अर्धा इंच जॉईंट आणि लेसला अर्धा इंच जॉईंट.
इकडून दोन इंच, इकडून दोन इंच, मधून लाईन मारून घ्यायची. आणि हा उरलेला कपडा कटिंग करून घ्यायचा. कळ्यांची लांबी येते एकोणतीस, वरती अर्धा इंच प्लस एक इंच. टॉप पार्ट आणि आपण खाली जी बॉर्डर लावणार आहोत ते वजा करायचं. उरलेला कपडा आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर कळ्या आपण कटिंग करून घेऊया. त्या कळ्या आपल्या कटिंग झालेल्या आहेत. इकडून दोन इंच आणि इकडून दोन इंच. आता कळ्या खोलून दाखवते. अशा आपल्या कळ्या निघालेल्या आहेत.
आणि दोन कळ्या अशा निघतात. लागल्या तर आपण मध्ये अटॅच करूया पाठीमागच्या साईडला. आपण खाली अस्तरचा घेर कटिंग करून घेऊया. लांबी दाखवते, चौतीस इंच लांबी घ्यायची, एक इंच इथून वरती, थोडा राऊंड द्यायचा म्हणजे आपले अस्तरचे कोणी निघत नाही. इथे हा टॉप पार्ट ठेवून घ्यायचा, मी मार्किंग करून घ्यायची आणि थोडा इथे राऊंड द्यायचा. हे डबल फोल्ड अस्तर केलेलं आहे मी. आपण कटिंग करून घेऊया. हे बघा, डबल फोल्ड अस्तर आहे. हे अस्तर, हे आपल्या कळ्या, हे आपले हात, हे मागे पुढे गळा. आपली सगळी कटिंग झालेली आहे. आपण आता ड्रेस शिवून घेऊया.